क्रांती जेव्हा होते तेव्हा मधला वर्ग हा शाबूत राहतो आणि खालचा वर्ग जो भरडला जातो अन्न पाण्या वाचून तो मात्र श्रीमंतांच्या घरावर दगड मारतो. आणि म्हणून म्हणतो हे दोन वर्ग जो आहे, जो वरचा आणि खालचा, याचं मात्र मोठं नुकसान होतं, हे लक्षात घ्या. आज काही लोकांना असं वाटतं की आम्हाला ते पैसे देतात, तुमचं काय बा पोटात दुखतं. अरे बापा, आमच्या पोटात दुखणं वेगळं आहे, पण हे दुखणं तुझ्या मृत्यूपर्यंत तुला नेणार आहे. आणि जे वरचे हाय प्रोफाईल लोक आहेत ते म्हणतात आम्ही देतो त्यांना पैसे, आमचे ते सत्कार करतात, आमची भाषण ठेवतात, तुमच्या काय पोटात दुखतं? अरे आमच्या काय पोटात दुखणार आहे, एक दिवस तुमच्या घरांवर दगडं पडणारच आहेत त्यांचे. मग तेव्हा मात्र म्हणू नका की बा आमची बायको सुरक्षित नाही, आमची पोरगी सुरक्षित नाही, तेव्हा मात्र रडू नका. ही परिस्थिती श्रीलंका, तुमच्या बांगलादेश आणि आता नेपाळ येथील जो काही क्रायसिस झाला, कलह झाला, आंदोलन झाली, क्रांती झाली, त्याचा अभ्यास करून ठेवा. लक्षात घ्या, मी तुम्हाला धोक्याची सूचना देत आहे. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं या गोष्टीकडे लक्ष नाही, कारण ते सत्तेमध्ये चूर आहेत. ते सध्या रावणाच्या मानसिक अवस्थेमध्ये आहेत. मेरा कोई क्या बिगाड सकता.